स्पेशल करून दाखल करावं आणि जो आयोग नेता आहे आपला शिवराज देशमुख याला पोलीस प्रोटेक्शन द्यावं या संदर्भामध्ये आपले संघानं आणि आपल्याचे एसपी साहेब या दोन आपल्यापर्यंत जी कारवाई केली आहे ती सहरा एसपी साहेब तुम्हाला सांगितले त्याच्यावर आपलं समाधान झालं तर आपण आपली पोलीस कारवाई करणार आहे

सर्व हो। मस्त जो असे यांच्या भावना पोहोचल्या डिपार्टमेंट पर्यंत पोहोचल्या तर पहिली होती की एक यांच्याबद्दल काही गोष्टी समजल्या नंतर त्यांना निलंबित करण्यात येत आहे नंतर पी महाजन यांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या गेल्या सीआयची ती पण मागणी मान्य झालेली आहे याला विशेष सरकारी वकील नामंत नेमण्याचे ते सुद्धा मागणी आपली मान्य झालेली आहे स्थापन झाली आहे

प्रयत्न पुरेपूर प्रयत्न चालू आहेत मग त्यांनी कसं वाटले राहणार नाही त्याचा तपासा संबंधी माहिती यांना आपल्या यांना आणि त्यांना सांगितले चार पाच लोक त्यांचे वकील जरी घेऊन आले तरी त्यांना तपासाची माहिती दोन दिवसांनी आले तीन दिवसांनी आले असे आले येत गेले तर त्यांना आम्ही तपासाची कागदपत्र दाखवून तपासाची सविस्तर माहिती देऊ आरोपी कोणीही आरोपी कोणालाही कुणालाही सोडलं जाणार नाही पुरेपूर कारवाई होईल अजूनही कुणाला बंद स्टेज वर काय सांगायचं असलं तर बनले प्लेटमेंट घेण्यात ये सर आरुप चलो आरुप के साथ आरुप चलो तू आरुप चलो सर आरुप के साथ आरुप के साथ बोल रहा है आरुप आदमी कितना है बोल क्या मांगे आता है क्या दोस्ती संगीत रहेगा आराध्य जी को तो आजुता को है अपने मांगे मी सामंजिक है मांगने उपलब्ध है मला हो हो एक सांगा मनोज दादापेक्षा आपण मोठे का मनोज दादा ना ज्या गोष्टी मान्य केल्या त्यांच्या समोर या गोष्टी सगळ्या काढल्या पाहिजे आता मनोज दादाच्या पुढे जर तुम्हाला जायचं असेल तर मग त्याच्या पुढे कोणी काय करू शकत नाही दादा ना दादा ना आणि एस पी साहेबांना मिळून हा निर्णय घेतलाय त्यानुसारच साहेब बोलताय तुम्हाला काय बोलायचं असलं तर माझं मनोगत आता थोडं शांत बसा प्लीज

भावाच्या देहाची विटंबना करायचं खेळ करत वीस चोवीस घंटे आपला बांधव आपल्या डोळ्यासमोर तिथं खेळ केल्यासारखा विटंबना केल्यासारखा खेळून हे बरोबर वाटत नाही थोडस आपणही सगळे सगळ्यांची भावना सारखी थोडं समजून घे आपला भाऊ आपल्यात राहिला नाही त्याचं कुटुंब आता उघडून पडले किमान त्यांच्या पश्चात तरी त्यांच्या देहात विटंबना व्हायला नको आज चोवीस घंटे उलटून गेले आज ते तर चित्र पडू नये सरकार खेळ करतय विटंबना करताय मुद्दा म्हणून मराठ्यांचा असल्यामुळं आपल्याकडून नको व्हायला होणं माय बाप्पा गरजेचं आहे मी आधी तुमचं आहे हे बरोबर होत नाही इतका वेळ दगावाच्या देहाय तिथं तसं बिना नियंत्र पडून राहणार संसार न होते आपण लगत राहू तिथं आपल्याशी दगा करा निलंबित अशी आपली मागणी तर त्यांनी असं सांगितलं कि मी नऊ वाजेपर्यंत निलंबित केलेलं पत्र देतो बरोबर आहे की अकरा वाजता साडे नऊ वाजला अकरा वाजता जाऊन हे खरं येईल म्हणजे मला लोकांच्या बोलायचं की त्यांनी सांगितलं त्याला मी कारण मी इथे असं म्हणणं आहे त्यांचं पत्र करायला जर मला तिथं जाऊ असं म्हणणं तुमच्या की मी नऊ वाजेपर्यंत करतो आणि पत्र देतो तरी अकरा वाजेपर्यंत म्हणलं आपल्याला मान्य आहे का आणि त्या महाजनचा अधिकार त्यांच्या लग्न येत नाही तो करत जातो तर यांनी साहेबांनी जर आवाज करता येत आहे पण करत नाहीये त्यांनी तो अहवाल दिला तर आयजी साहेबांना सांगितलंय त्यांच्याकडे हो म्हणले तरच मी हो म्हणतो नाही तर मी पण नाही म्हणायला तयार त्यांनी सांगितलं ज्यांचा अहवाल आला तर आम्ही त्याला पण निलंबित करतोय साहेब असा निरोप पण आयजी साहेबांचा आलाय का दोन दिवसात त्यालाही निलंबित करतो असं अहवाल पाठवल्यावर करतो असं त्यांचाही निरोप त्यांच्याकडे आला मग आता काही गोष्टी माग पुढे गेल्या झाल्यावर गेल्या काही दोन दिवसावर गेल्या या दोन गोष्टी झाल्या त्याच्यात तुमचं जे मत असेल ते मी करतो माझं मत तुमच्यावर ला देणार नाही फक्त पूर्ण तुम्हाला मी सांगायला लागलो अगोदर नंतर तुम्ही मला हे नाही जमत तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात तिसरा विषय होता की ते आरोपी लवकर आटक का तर त्यांचे पथक रवाना झाले किती झाले दोन पथक सकाळपासून त्यांच्या रवाना झाले सापडतील लवकर नाही सापड तर आपल्याकडे कसले दिसले पुढे तर आपण नाही मग आता पोलीस बांधवांची शोध घेण्याची जबाबदारी त्यांची ते आरोपीचा शोध घेऊन त्यांना अटक करतील त्यांना कठोर कारवाईसाठी सगळे ते फिरवतील आपली चौथी मागणी होती सीआयडी चौकशी झाली पाहिजे ती ही मागणी मंजूर केली त्यांनी आता विश्वास किती ठेवायचा किती नाही ठेवायचा ते तुम्ही ठरवून मला सांगा पण पण त्यांनी त्यांच्याकडे तोही निरोप आलाय शियाळीची चौकशी करण आम्ही करतोय पण पत्र काढतोय म्हणून कोणाचा निरोपलाय पुन्हा बसू पुन्हा लढू मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे ना पण माझ सगळ्यात मोठी तरतड ही आपण तिथं आपल्या भावाचे ठेवणं ही माझी सगळ्यात मोठी तरतूद झाली चौथ्या उलटून गेल्या पण हिंदुस्त माझं एकट्याचं म्हणणं नाही यांचं सुद्धा था जाण्याचं म्हणणं माझं एकट्याचं नाही पुढं माझ्या तोंडासमोर जे येत ना त्यांचं म्हणणं आहे की लग्न कामाला कमीत कमी सोयीला लागलेत हे पण हे शासन लावत नव्हतं यांनी सोयीला लावले तुमचं आणखीन एक मागणी होती की त्या बांधवांना संरक्षण मिळालं पाहिजे ते भावांना त्यांच्या जीवाला काय हे पण मला तर नाव सांगितलं नाव सांगितलं पत्र पण आलाय एस पी साहेबांना माहितच नाही वाटत तुम्ही पुरस्कार दिलं काढ आता कोणतं राहिले मागणी सरकारी वकील सर पूर हो दे ती मागणी करू आपण मला वाटतं मानणी केली तरी मी त्यासाठी सरकारी वकील जरी त्यांनी कठीण नाही केलं तुम्ही नाव दिलं असाल ना मग ते नाव घेते ते नाव अरे मी तुम्हाला एक शब्द वापरायला तुमच्या लक्षात नाही आला तुम्ही मागवता पुढच्या तोंडात त्यांना माहिती एफ आय तो पण व्यवस्थित झालाय आता थोडस काय याच्यात आता कोणती मागणी

ते बघा मी काय सरकार नाहीये तुम्ही पण सरकार नाहीये तुम्ही पण नाही ज्या दिवशी आपल्याला वाटाना आपले फसवणूक झाली खोट केलंय अख्खा बीड जिल्हा तिथं जाऊ अरे आपल्याला इतकं दुःख झालंय त्याच्यात काय मी शेवटच लढत मी कंटिन्यू तुमच्या सोबत राहील जिथं जिथं फसवणूक झाली जर आपली शिडीत फसवणूक झाली आपली सरकारी वकिलात झाली आपले आरोपी पकडण्यात झाली आपले निलंबित करण्यात झाले पुन्हा ताकत लावू प्रचंड मोठा आंदोलन बागरू आरोपीला किती तासामध्ये तुम्ही अटक करणार आहात आरोपीला कपास कोणाकडे काय काय सांगत नाही ते वेळ मागून घेतला आम्हाला वेळ द्या एक दादा मला वेळ द्या म्हणजे आम्ही सगळ्यांना नऊ वाजता वेळ दिला बरोबर आता आम्ही तुम्हाला वेळ देतात तीन दिवस सांगा चार दिवस सांगा आठ दिवस त्यांचं असं म्हणणं आहे की सहा तासात सुद्धा पथाचा रवाना झाली सहा तासात आरोपी कडतील आता दोन तीन दिवस अंडरटेंपर लास्ट टाइम से मुझे मार देना। एक मिनट, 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 आठ पथक केलेत म्हणले आता तुम्ही दोन पथक केले आरोपीसाठी तपासातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही नाही उघड करू शकत पुरे पुरेपूर प्रयत्न चालू आहे आरोपीसाठी कुणालाही सोडलं जाणार नाही तपासातल्या सगळ्या बाबी मी काही इथं सांगणार नाही चार पाच फिर्यादी तुम्ही चार पाच जण चार पाच जण कोण पोलीस स्टेशनला आले तर त्यांना आम्ही सांगू शकू मी नाही सांगणार बंद आहे माझ्या ड्युटीचं मला बंद आहे चार पाच जण आले तर मी त्यांना सांगू शकू पोलीस स्टेशनला सर्व डिटेल सांगू तुम्ही पण माहिती सगळे सगळेजण पोलीस स्टेशनला जाऊ हे करून

आरोपीचे नाव पाहिजे ते झालंय किती अटक केलं केलं काय अटक तुम्हाला किती केलं साहेब नुसते काय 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 तीच मी तुमच्याशी शेअर केली मी काय माझ्या मनच काय बोललेलं नाही माझं तर एवढंच म्हणणं सर कदाचित कुठं आपल्याला एखाद्या याच्यात धोका बसला तुम्ही आणि मी आपण लढणाऱ्या लोकात लडून पुन्हा न्याय घेऊ आपण त्या कुटुंबाच्या पाठीशी ठाम उभारव हो सगळ्या जण न्यायासाठी लढू काय काय केलंय कसं केलंय तुम्ही हे तुमच्या गावातलं का नाव देशमुख ज्यांना त्यांना प्रश्न आहे त्यांना विचारा तुमचं नाव काय तुमचे प्रश्न त्यांना विचारा या दोघांनी तुमचं नाव आहे संजीवनी देशमुख या तीन लोकांना विचारल्याशिवाय काही झालेलं नाही तुमच्या सगळे प्रश्न उत्तर आहेत तिघाकडे त्याच्या वेळ काही सांगता ये नाही इकडे मी ते भैयाने विचारलं होतं तुमच्या सुद्धा प्रश्न तिघाकडे तिघा हा म्हणल्याशिवाय इथं हा ठरलेला लक्षात आलाय की मी काय बोललोय सगळ्याचे उत्तर मी दोन घंट्यात सगळं गोवर केले आल्यापासून जे आम्हाला विचार तुम्ही काय राहिले काय केलंय हे हो म्हणल्याशिवाय नाही हे म्हणले ना हे बरोबर नाही तिला साठ मारली बघा मी तुम्हाला काय सांगतोय घेतली ग आणखी नाही घ्यायला त्यांच्यात मला चेहरा देण्यात येणार देऊ येते हे जर म्हणजे हे बरोबर नाही तर त्याला छाट मारलेली म्हणजे हे सोडून आता आता मला सोडून द्या हे तर जायला तिघ नाही पण मी त्यां हे जस म्हणतील तस तस सगळं हे झालंय दादा निलंबना कशी दा इथून गेले की दहा वाजेपर्यंत ते करायला लागले नऊच म्हणलेत आपण अकरा वाजे सारा उत्तर निलंबित करते काय एवढं काय त्याला भाऊ आहे माझा भाऊ भावाचा फोन झालाय मी लढू लागेल ना मी आहे म्हणून एक मिनिटात सहित काही करीन मी लढू लागेल तुमच्याशी पण त्याची विटंबा नको चोवीस घंटे ओढून गेले तरी चोवीस घंटे ओढून गेलेत कुटुंबाला असेल त्या मोठा जीव पण गेला आणि पुन्हा वरून सरकार पण छळ करते ते दे आपल्या देहाचे आपल्या भावाचे आरोग्य सापडतील नाही सापडले आमदार सापडतील त्यांना नाही सापडले काहीतरी होईल आपण ते करवट येत राहू कट्टर करवट येत आपण सुद्धा हो

तीन दिवसाचा गॅप आहे महाजन साहेबाची बदली असेल किंवा सीआयडीची तीन दिवसात जर आपल्या मागण्या मान्य जाय झाल्या त्यावेळेस पुन्हा वरून देवाला तरी आपण आपल्याला सगळ्यात मोठा हत्यार आहे दादा आपल्यासाठी कवा बी तयार येतो तीन दिवसाचा फक्त त्यांना आपण अवधी देऊ तीन दिवसात आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शंभर टक्के म्हणजे आपल्याला रायटिंग किंवा आरोपी जेलमध्ये असते तीन दिवसात नाही झालं आपण इथं समोर बसुद्धा आज आपल्या पाषा बसले जातो आरोपी घडत नाही तीन दिवसात काय करायचं आपण आता शेवट सांगतो तुमच्या मतावर आपण धाम येऊ आता एक शेवटच सांगतो ही झालंय दुरुस्ती पण झाली त्यांना संरक्षण पण मिळालंय कुटुंबालाय ची स्थापना करतो ती ही त्यांनी सांगितलंय यांच्याकडे आय जी साहेबांना सांगितलंय सरकारना पण सांगितलंय पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर आलोय त्यातला एक त्या आहेत निलंबित करायला एकाचा प्रस्ताव त्यांना पाठवावला जात की ही निलंबित करतो म्हणले आणि आरोपी पकडायलाही त्याने पस्ता झाल्या भू नला वगैरे किंवा दोन तीन दिवसात त्या दिवशी पुन्हा सगळेजण पुन्हा अजून लागू मला आंदोलना आपल्या संस्कार करून घ्या तुम्ही म्हणाल तसं तुम्ही तीन दिवसाच्या नंतर आमच्या पाठीमाग आम्ही गाव तुमच्या आपल्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत राहू झाली केली केली तर केली आपले मोठा मोठे वकील देऊ आपण नाही ही गोष्ट आपण मान्य करू एस पी साहेबांना फक्त त्यात गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं की हा विषय इथं संपल्याच्या नंतर त्याचं गांभीर्य तर निघून जातं बऱ्याच वेळेस आज जी तीव्रता आहे दुःखाची ही तीव्रता बऱ्याच वेळेस प्रशासनाकडून निघून जाते तर माझी एकच विनंती त्यांना एस पी साहेबांना की ही तीव्रता कायम राहावी गांभीर्य तुमच्याकडून त्यांच्याकडे आपण भागवत कदम भागवत कदम यांनी मुद्दा मांडलेला एकदम बरोबर आहे आमच्याकडून तसं काही होणार नाही त्यांनी जे मांडलं मुद्दा मांडला त्याच्याप्रमाणेच आमची कारवाई होत राहील गांभीर्य अशा प्रकारचं गांभीर्य कधीच आम्ही कमी लिखत नाही किंवा अतिशय प्रकार घडलेला गंभीरच आहे आपल्या कोणतीही अशी चूक होणार नाही आपण मला वाटतं एका गोष्टीवरती थांबवू आपण आणि ते संस्कार भावाचे पर्व कारण मला शब्द सुटत नाही कारण एवढा मोठा काय गेलाय किंवा इतला आपला किमान च्यानला तरी नका रे आता हे करायला होईल पुढा ते आरोपी अटक केलेत आणखीन करतील निलंबन घेऊन निलंबन नाही महत्वाचं आपल्यासाठी आपल्यासाठी जीव गेलाय हे सुद्धा फासवलं पाहिजेत हे आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं जास्तीच निलंबन बी होईल नाही झालं लढू शिडी साठी लढू सरकारी वकिलांसाठी पण लढू आई काही म्हण नाही का तुमचं